संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे किंबहुना वक्त्याचा आद्य कर्तव्य या नात्याने तुम्ही आम्ही या पवित्र धर्ममंडपामध्ये, या पवित्र धर्माच्या प्रांगणामध्ये किंवा कारणास्तव जुनला आहात. आपल्या श्री क्षेत्र रोहणा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या नगरीमध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, गुणीजन मंडळीच्या उपस्थितीमध्ये, गावकरी मंडळीच्या सहकार्याने सुंदर अशा सप्ताहाचं नियोजन झालेलं आहे. आपल्या पवित्र गावामध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी अवतीर्ण आहेत. अगदी सुंदर मूर्ती मी भगवंताची पाहिली, अगदी मला आनंद झाला. खरं सांगू, मला असं वाटत नाही की मी रोहणामध्ये कीर्तन करते, मला असं वाटतं मी साक्षात आळंदीमध्येच कीर्तन करते. एवढा सुंदर हा सोहळा. गगनाला गवसणी घालेल आणि डोळ्याचं पारणं फेडणारा हा सप्ताह. खरं सांगू, सगळ्यांची उपस्थिती या ठिकाणी तोला मोलाची आहे. या ठिकाणी डाव्या हाताला सगळेच गायन गंधर्व हरिभक्तपरायण नवलेजी महाराज असतील, त्याचबरोबर हरिभक्तपरायण महाराजांचं नाव मुंडेजी महाराज, जगदीशजी महाराज मुंडे, अगदी सगळेच या ठिकाणी टाळकरी, वारकरी, माळकरी आणि पंढरपूरचे वारकरी मंडळी उपस्थित आहे. या ठिकाणी हरिभक्तपरायण महाराजजी आमचे चोपदार बाबा असतील, त्याचबरोबर हरिभक्तपरायण आपलं नाव राजूजी महाराज असतील, सगळीच या ठिकाणी गायनाचार्य मंडळी आहे. आल्यानंतर आमच्या संभाजी दादांनी मला सांगितलं, ताई या ठिकाणी तुम्ही फक्त म्हणायला सुरुवात केली ना की आमचे कलाकार मंडळी, गायनाचार्य मंडळी एवढे त्या ठिकाणी सुंदर महाराजांचा आवाज आहे की साक्षात सर्व त्यांच्या गळ्यामध्ये आहे आणि आमची सगळी ही या ठिकाणी मांदियाळी जोरदार टाळी या मंडळी करता झाली पाहिजे. बघा, सगळीच मंडळी वारकरी शिक्षण संस्थेमधून त्या ठिकाणी शिक्षण घेऊन तुमच्यापर्यंत आलेली आहे. बघा, संगीत तो ईश्वर की देण है, प्रत्येकाला संगीत प्राप्त होत नाही. ही जेवढी मंडळी या ठिकाणी उभी टाळकरी वारकरी, या मंडळीला साक्षात सरस्वती माता प्रसन्न आहे आणि म्हणून त्यांच्या गोड गळ्यातून तुम्ही हे गायन ऐकत आहात. सकाळी काकडा ऐकतात, संध्याकाळी हरिपाठ, बरोबर आहे का नाही? आणि कीर्तनासुद्धा सुंदर प्रकारे साथ देतात सगळीच मंडळी. खरं तर माझा पहिल्यांदा परिचय, पण अगदी सगळ्यांनी सुंदर प्रकारे सहकार्य केलं. जोरदार टाळी एकदा झाली पाहिजे. हां, त्याचबरोबर पखवाजावर सुंदर परिभक्तपरायण रवीजी महाराज जाधव. खरं तर महाराजांची माझी पहिलीच भेट आहे, परंतु बघा अगदी पखवाजावर हात पडावा आणि स्वतः मृदुंगातून बोल निघावे किंवा मृदुंगाला बोलता करणारे जे आहेत हरिभक्तपरायण रवी महाराज, जोरदार टाळी झाली पाहिजे. सुंदर महाराजांनी त्या ठिकाणी पखवाज वाजवलेला आहे. या ठिकाणी आमचे माझ्या स्वराला स्वर पुरेल असे बाबा या ठिकाणी पेटीवर त्या ठिकाणी सुंदर वादन करत आहे. बाबांकरता जोरदार टाळी झाली पाहिजे. त्याचबरोबर सगळी जे सप्ताहाचे आयोजक नियोजक मंडळी, हा आपला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आहे. या सप्ताहाकरता जेवढी मंडळी नियोजक आहे, आयोजक आहे, त्या सगळ्यांकरता एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. ताई, महाराष्ट्रात भरपूर गाव आहेत बरं का, भरपूर तालुक्यात, भरपूर जिल्ह्यात, पण प्रत्येका जिल्ह्याला, प्रत्येका तालुक्याला, प्रत्येका गावाला कीर्तन होईलच याची गॅरंटी, बरोबर आहे का नाही? प्रत्येक गावाला सप्ताह होईल याची आज गॅरंटी नाही, पण तुमचं गाव भाग्यवान आहे, पुण्यवान आहे, पुण्याचा काहीतरी ठेवा तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. बरं, काही प्रश्नांची उत्तर द्या. आपल्या गावामध्ये एवढीच लोकसंख्या आहे का?
नाही, भरपूर लोक राहतात. मग काही लोक इथपर्यंत का आले नाही? ध्यान देऊन ऐका. या धर्ममंडपापर्यंत येण्याकरता बरं का ताई, कीर्तन ऐकण्याकरता भाग्य लागत असतं. असं म्हणतात, जिंदगी में सपना तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपना तो हर कोई बनाता है, लेकिन मेरा भगवान परमात्मा हर किसी का सपना पूरा नहीं करता. उसी तरह इस धर्म मंडप में हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरे प्रभु श्री राम बुलाते. ज्याच्या भाग्यात आहे, ज्याच्या पुण्यात आहे, तो हा सोहळा पाहू शकतो. हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा पाहायला मिळणार नाही एवढा सुंदर हा सोहळा या ठिकाणी आहे. खरं तर फार आनंद वाटला आल्यानंतर. माझं आगमन या गावामध्ये 5 वाजताच झालं संध्याकाळी. हरिपाठ ऐकला, अगदी सुंदर बरं का. त्याचबरोबर या गावाचं दर्शन मला ज्यांच्यामुळे झालं, हरिभक्त परायण आमचे संभाजी दादा, जोरदार टाळी दादांकरता झाली पाहिजे. साधा भोळा स्वभाव आहे. अगदी दादांनी मला महिन्या अगोदर फोन केला, ताई गावाचा सप्ताह आहे, आमचं परमार्थिक गाव आहे आणि माझी विनंती आहे तुम्हाला कीर्तना करता यावं लागेल. दादा शब्दाला मान दिला. या ठिकाणी सगळी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आहे. बघा, सगळी गोष्ट करणं शक्य होते बरं का. बघा, जे आयोजक नियोजक आहे त्यांनी जीवाचे कान करून ऐका. या जगामध्ये सगळ्या गोष्टी शक्य होतात ताई, पण सप्ताह करणं सोपी गोष्ट नाही. कसं, मातीने मातीवर माती हा शब्द लिहिणं सोपं असतं. बघा हा, प्रयत्न करून बघा. मातीने मातीवर माती हा शब्द लिहिणं सोपं असतं दादा, परंतु पाण्याने पाण्यावर पाणी हा शब्द लिहिणं कठीण असतं. बरोबर आहे का नाही? हो. मातीने मातीवर माती हा शब्द लिहिणं सोपं असतं, परंतु पाण्याने पाण्यावर पाणी हा शब्द लिहिणं कठीण असतं. ज्या प्रकारे पाण्याने पाण्यावर पाणी हा शब्द लिहिणं कठीण असतं, त्या प्रकारे या सप्ताहाचं नियोजन करणं कठीण असतं. प्रत्येकाला जमत नाही. नियोजन करता करता जोरदार टाळी झाली. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या सप्ताहाचं नियोजन. अजून एक सांगेल तुम्हाला, सप्ताह का करावा, कशा करता करावा? धर्माचं रक्षण झालं पाहिजे, आपली सनातन हिंदू संस्कृती टिकून राहिली पाहिजे. अजून एक आनंदाची बातमी, मी पहिलं असं गाव पाहिलं ज्या गावाला सप्ताहाच्या दिवशी गुढी उभारतात आणि सांगताच्या दिवशी ती उतरतात. जोरदार टाळी झाली पाहिजे तुमच्या. बघा, ही तुम्ही टाळी वाजवताय ना, ही तुमच्याकरता भाग्याची आहे. बघा, पंढरपूरच्या दिशेने वाऱ्या जातात आणि वाऱ्या जात असताना संत मंडळी जगाला सांगतात काय, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची पंढरीची, वाटती चालावी पंढरीची पंढरीची.
वाटती
टाळी वाजवावी
टाळी वाजवावी गुढी उभारा. टाळी वाजवावी गुढी उभारा. टाळी वाजवावी गुढी उभारा.
ध्यान देऊन ऐका. जगाचा मालक दिवस उजाडल्यावर 24 तास तुमच्या आणि माझ्या ताब्यात देतो. त्या 24 तासापैकी तुम्ही 2 तास जगाच्या मालकाकरता खर्च केले ना, म्हणून विनंती आहे, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची. इथे आलात महिला मंडळ, विनंती टाळी वाजवा, कारण कीर्तनात टाळी होय पातकांची होळी. पातकांची होळी करून घ्यायची असेल तर जगाच्या मालकाचं नामचिंतन करा. खरं सांगू, हे नामचिंतन प्रत्येकाला प्राप्त होत नाही. महिला मंडळ, भजन करायची जागा फक्त ही एक आहे, दुसरी कोणती नाही. त्या ठिकाणी मंदिरामध्ये आपण भजन करू शकतो, सप्ताहामध्ये भजन करू शकतो, कीर्तनामध्ये भजन करू शकतो. इतर ठिकाणी आपण टाळी वाजवली चालेल का? नाही. समजा स्वयंपाक करून झाला, तुम्ही किचनमध्ये एकटे आणि तुम्ही ठरवलं आता टाळी वाजवण्याकरता घ्यायचं, जमेल का? बोला ना. नाही. तुम्ही जर टाळी वाजवायला घेतली आणि तुमचे मालक जर बाहेरून फिरून आले तर म्हणते निचा गोळ्या हा, ते तुम्हीच म्हणा, मी काही म्हणत नाही, मला थांबायचं आहे अजून, आहे का नाही?
संपले.
महाराज, टाळी वाजवली पाहिजे, जगाच्या मालकाचं नामचिंतन केलं पाहिजे. सुंदर असं हे पवित्र गाव आणि या पवित्र गावामध्ये सप्ताहाचं नियोजन, तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा. महिला मंडळ ध्यान देऊन ऐकता. तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा तुकोबाराय महाराजांचा अभंग आहे. तुम्ही म्हणाल ताई कोण तुकोबाराय? एवढे वर्ष झाली कीर्तन ऐकतोय पण समजून सांगा ना. बघा, कुणाला म्हणतात तुकोबाराय? भक्ती, ज्ञान, वैराग्य, गुरुनिष्ठ, शांती आणि दास्यत्व हे वारकरी संप्रदायाची मूलभूत तत्वे बरं का महिला मंडळ. भक्ती, ज्ञान, वैराग्य, गुरुनिष्ठा, शांती आणि दास्यत्व ही माझ्या वारकरी संप्रदायाची मूलभूत तत्व आहे. त्या तत्वांपैकी वैराग्याचं खातं ज्यांनी सांभाळलंय ते जगद्गुरु तुकोबाराय. सोपं करून सांगू तुम्हाला, अहो ज्ञान द्यावं तर माझ्या ज्ञानोबाराय महाराजांनी केवढं ज्ञान त्यांच्याकडे, ज्ञानाचा
सागर हा, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सखा माझा ज्ञानेश्वर, सखा
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ध्यान देऊन ऐका. या जगामध्ये ज्ञान म्हणलं की ज्ञानोबाराय, शांती म्हणलं की नाथ महाराज, भक्ती म्हणलं की नामदेवराय. ऐका ना, अहो ज्ञान द्यावं ज्ञानोबाराय महाराजांनी, शांती ब्रह्म व्हावं नाथ महाराजांनी, भक्ती करावी नामदेवराय महाराजांनी. ऐका ना, माया करावी बहिणीने, ममता करावी आईने, त्याग करावा वडिलांनी. त्या प्रकारे या जगामध्ये वैराग्यवान व्हावं तर माझ्या तुकोबाराय महाराजांनी. किती वैराग्य, विवेकासहित वैराग्याचे बळ. धगधगीतो जड अग्नी जैसा विवेकही वैराग्य, विवेक संपन्न वैराग्य संपन्न जगद्गुरु तुकोबाराय. म्हणतात ना, या वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्यांच्यापासून आहे ते जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा. संप्रदाय सकळांचा तेथोनी ह्या, संप्रदाय सकळांचा तेथोनी ह्या, तेथोनिया, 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 जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा. म्हणा. भक्ती ज्ञान वैराग्याचं त्रिवेणी संगम जगद्गुरु तुकोबाराय. कोणाला म्हणतात तुकोबाराय? महिला मंडळ. घरात नाही आण, दारात नाही मान, पण चित्तात समाधान जगद्गुरु तुकोबाराय. कोण हो तुकोबाराय? फुटकं ताट गडक माठ, पण शेवटी वैकुंठाची वाट, असा ज्यांचा परमार्थ थाट जगद्गुरु तुकोबाराय. आणि त्याच तुकोबारायांचा अभंग, त्याच तुकोबारायांचा अभंग आज सेवेकरता निवडला. महाराज या अभंगामध्ये संत भेटीच्या भाग्याचा अनुभव सांगतात. महाराज सांगतात, उजळले भाग्याता महाराज म्हणतात माझं परमार्थिक भाग्य आता उजळलं. का उजळलं? कारण माझ्या जीवनात जी चिंता होती ती चिंता आता राहिली. अवघी चिंता वारली. कशामुळे का हो? परमार्थ करणाऱ्या माणसाला चिंता कसली असते? परमार्थ करणाऱ्या माणसाला चिंता असते परमात्मा प्राप्तीची. महाराज म्हणतात ती चिंता आता राहिली नाही, अवघी चिंता वारली. कशामुळे? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संतांच्या दर्शनाने लाभ झाला. काय लाभ झाला? पद्मनाभ जोडला. पद्म म्हणजे कमळ, ज्याच्या नाभीतून निघाला असा पद्मनाभ, असा भगवंत जोडला, मिळाला, प्राप्त केला. लोक म्हणे महाराज जोडलेला देव तुम्ही कुठे ठेवला? महाराज म्हणले संपुष्ट आहे हृदय पेटी करोनी पोटी साठवू. जगाच्या मालकाला मी हृदयामध्ये साठवला. लोक म्हणे कुठून आणून साठवला? महाराज म्हणले कुठूनच नाही. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ध्यान देऊन ऐका महिला मंडळ, देव भावाने सापडत असतो. हा बोलत चला. भाव बडे याकडे काही याच्यातलं काही नकडे. हा भाव बडे आकडे हे रविना आकडे करतडे आवडे तैसा हरी देवा कारणे भाव तस्मात न लगे द्यावे फारसे वित्त. एवढा प्रभू भावे जेने संपोष्टी राहावे. जाकी रहे भावना जैसी प्रभू मूर्त देखी तैसी. भगवंत सांगतात मी कसं आहे, ना निराकार हू ना साकार हू, भक्त की भावना असे तदाकार हू. जशी भावना असेल तसे देवाची प्राप्ती होते. महाराज भगवंत स्वतः सांगतात हा भाव का भूका हूँ मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है, भाव बिन वो कुछ भी दे तो मैं कभी लेता नहीं, भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है, भाव का भूखा हूँ मैं, भाव ही बस सार है. बघा जगाच्या मालकाच्या प्राप्तीकरता भाव कारणीभूत आहे. तो भाव जर का मनामध्ये असेल तर जगाचा मालक प्राप्त होतो. महाराज म्हणतात तोच भाव मी संतांच्या चरणी ठेवला आणि मग मला हृदयातला देव सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आता ध्यान देऊन ऐका महिला मंडळ, सापडला हा शब्द समोर कधी येतो? बोला ना, सापडला हा शब्द समोर कधी येतो? जेव्हा एखादी गोष्ट हरवली असावी, बरोबर आहे का नाही? हा बरं, एखादी गोष्ट हरवण्याच्या अगोदर ती आपल्या जवळ असावी लागते का नसावी लागते? असावी लागते. मग हरवली म्हणजे काय झालं? आहे ते आपल्या आजूबाजूला पण आपल्याला सापडत नाही. हा हरवल्याचा अर्थ आहे. महाराज म्हणतात तो देव मला सापडला म्हणजे सापडायच्या अगोदर हरवावा लागतो, हरवायच्या अगोदर जवळ असावा लागतो. मग तो जगाचा मालक तो पांडुरंग परमात्मा आपल्या जवळ आहे का नाही हे आपण सोप्या भाषेमध्ये पाहू. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू, सर्वा घटी राम सूर्यप्रकाश कश रश्मी. देव नाही अशी जागाच नाही महाराज म्हणतात ना.
विठ्ठल जळी तळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल.
देव नाही अशी जागाच नाही महाराज. विठ्ठल जडी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, असं म्हणतात ना. जिस गुलशन में तेरा नूर नहीं, ऐसा तो कोई गुलजार नहीं. दरबार हजारों देखे हैं, पर ऐसा कोई दरबार नहीं. दरबार हजारों देखे हैं. देव नाही अशी जागाच नाही महाराज. जिस गुलशन में तेरा नूर नहीं, ऐसा तो कोई गुलजार नहीं. देव नाही अशी जागा नाही. देव म्हणाल ताई, जर देव प्रत्येक ठिकाणी आहे तर आम्हाला दाखवा, बरोबर आहे का नाही? बोला चला. परमार्थ करणाऱ्या माणसाची बोलती बंद कधी होते? जेव्हा आपण म्हणतो देव आहे, लोक म्हणतात दाखवा, बरोबर आहे का नाही? बोलत चला. कोरोना होता का हो? बोला ना, होता, बरोबर आहे का नाही? कुणी कुणी पाहिला? हात वर करा बरं. पाहिला? बोला ना, पाहिला का? पाहिला नाही. मग नव्हता का? होता. मग पाहिला का? नाही. मग नव्हता का? होता. चाल देऊ का 11 पर्यंत? कोणी जर विचारलं देव दाखवा, त्याला म्हणा अगोदर कोरोना दाखवा, सोपं आहे आता, आहे का नाही? महाराज 2.5 वर्ष ज्याने जग बंद ठेवलं त्याला अजून आपण पाहिलं नाही, पण त्याच्याकरता मास्क लावले, आहे का नाही? अहो डोळ्याला न दिसणारा व्हायरस जर 2.5 वर्ष जग बंद करू शकतो, डोळ्याला न दिसणारा व्हायरस जर माणसं मारू शकतो ना, तर यातून फक्त आणि फक्त डोळ्याला न दिसणारा देवच तारू शकतो, दुसरं कोणीच नाही.